खरं म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे, भुजबळ हे राज्यातील ज्येष्ठ नेते आहेत. भुजबळांना एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की ज्या वेळेला शासन कुठली घोषणा करत असताना त्या ठिकाणी इतर कोणत्याही समाजाला धक्का न लावता आरक्षण देत आहे, त्यावेळी तुम्ही मंत्रिमंडळातील एक सहकारी आहात, तुम्ही खरं म्हणजे संयम ठेवला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात बोलता कामा नये, अन्यथा मराठा समाज तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही. खरं म्हणजे शासनानं जो निर्णय घेतलेला आहे त्याला गालबोट लावण्याचं त्यांनी काम करू नये. एकनाथजी शिंदे हे सर्व समाजासाठी सर्वसमावेशक काम करणारे व्यक्ती आहे आणि त्यामुळे त्यांनी जाहीर केलेलं होतं दसरा मेळाव्यामध्ये इतर कोणत्याही समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल आणि त्यातला पहिला टप्पा आज त्या ठिकाणी मराठा समाजाच्या दृष्टीनं ऐतिहासिक निर्णय त्यांनी जाहीर केला आहे आणि जरांगे पाटलांनी या ठिकाणी उपोषण देखील मागं घेतलेलं आहे. खरं म्हणजे कायदा सुव्यवस्था देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आज मुंबईमध्ये लाखो मराठे त्या ठिकाणी जात आहेत, अनुचित प्रकार कुठला घडू नये यासाठी जरांगे पाटलांनी देखील सावधतेची भूमिका दाखवली, यासाठी त्यांचं देखील आम्ही आज अभिनंदन करतो आणि खास अभिनंदन या सरकारचं आहे, मराठा समाजाला अखेर न्याय मिळालेला आहे.